हाय हॅलो नमस्ते, मी हा हा दिवाणी स्वागत करते तुम्हा सर्वांचं आजच्या आपल्या या यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे इंडियन मॉम इन हा हा हा. ही घोबडीचं जरा जास्त झालेलं मला. ॲक्च्युली मी सोडलं होतं हिला जास्त काय व्हिडिओ बनवतच नव्हती, पकाव कुठची काय. पण आता कुठे गेलं हिचं ऑफिस आणि हे सगळं, म्हट म्हणे नोकरी करते मी, जॉब आणि मी तुम्हाला नंतर सांगेन आणि काहीतरी उगाचच सिक्रेट आणि काहीतरी सस्पेन्स क्रिएट करून ठेवलेला. आणि आता काय सगळं जॉब बॉब काय सगळं तेल लावत गेला. हां, ट्रम्प तात्या असा हाकलून देईन ना, लाथ मारेल ना, कळणार मग बरोबर. घारे काय ग, किती खोटं बोलते ना, खोटारडी कुठची. दहा दिवस गणपती असतो हिच्याकडे. लास्ट इयरच्या व्हिडिओमध्ये मी बघितलं जाऊन, मुद्दामून बघितलं तर ज्या दिवशी पार्टी दिलेली ना मैत्रिणींना, थंड जेवण वातड जेवण मागवलं होतं, तेव्हा गणपती पार्टीच्या त्या व्हिडिओमध्ये स्टार्टिंगलाच बोलते की आमच्याकडे दहा दिवस असतो, कारण गणपती आमच्याकडे दहा दिवस असतो, कारण जसं संभाजीनगरला दहा दिवस बसतो ना, म्हणून आम्ही इथे पण दहा दिवस बसवतो. मग दहा दिवस अजून झालेच नाही आहेत, त्याच्यामुळे तो अजून बोलूच नाही शकत की बाबा आम्ही हे मी आधीचे व्हिडिओ टाकते किंवा लेट व्हिडिओ बघताय तुम्ही. तू बरोबर आता हे फार फार तर एक एक दोन चार दिवस आधीचा व्हिडिओ असेल, तुझ्याकडे गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि ह्या लोकांच्या अंगात इतकी खाज आहे, इतकी खाज आहे ना, डांग खुजली ज्याला म्हणतात ना, डी बी एसच्या तर डांगीत एकदम ठुसून ठुसून भरली आहे. तर इतकं आहे ना ह्यांना की ह्यांना म्हणजे झेपत नाही तर दीड दिवस, तीन दिवस, पाच दिवस बसवायचे नाही, ह्यांना दहा दहा अकरा अकरा दिवस गणपती बाप्पा बसवायचे आहेत आणि मग त्यांना लॉक करून ह्यांना भटकायचं आहे, पार्ट्या करायच्या आहेत, एन्जॉय करायचं आहे, बीचवर फिरायचं आहे आणि काय ते स्वतःचं हे दाखवायचं आहे, श शरीर दाखवायचं आहे, त्याला काय म्हणतात, स्किन शो करायचं आहे. हे सगळ्या गोष्टी यांना फालतूगिरी करायची आहे. आणि काय माहिती खरं म्हणजे बोलायचं नव्हतं, मी अवॉइड करते या गोष्टी, पण खरंच ह्यांचे आई वडील पण तसलेच आहेत. लहान तर लहान, म्हणजे बाकीचे लहान तर नाहीच आहे ते घोडे, पण पण ही डी बी एस कम्युनिटीच वेगळी आहे आणि ह्यांचं काहीतरी सगळं वेगळाच हा एक कल्ट आहे, ह्यांचं काहीतरी वेगळंच चाललेलं असतं. हे तर कुठलेही म्हणजे अक्षरशः ते काल मी टायटल दिलेलं ना तसं ह्या त्या डॉलरसाठी चड्यागना होतील. पण ह्यांचे आई वडील वडील तरी म्हणजे जे जर आलेत आणि आई वडिलांचा म्हणजे ह्यावेळेला फर्स्ट टाईमच आमच्याकडे कोणतरी वडीलधारे आले आहेत, नेहमी आम्हाला असं वाटतं, नेहमी वाटतं वडीलधारे असावेत, कोणीतरी असावं, आजी आजोबा असावेत मुलांना. मग आता आले तर काय उजेड पाडला, ते पण तुमच्यासारखेच दिसतायत. ठेवला त्या गणपतीला बंद करून, चालले आपले, फिरतायत, भटकतायत. पहिल्या दिवशी नाटकं केली मुलीबरोबर, माझ्या आईने बनवलं, माझ्या आईने हे बनवलं, माझ्या आईने ते बनवलं. चांगली आयती गडी सापडली तुला. मी मी आराम केला, मी आज आरामच केला, मी काहीच केलं नाही. तशी पण तू काय करते, जर असला असता गणपती तर काहीतरी एक पकोडे तळले असते आणि काहीतरी वन पॉट मिल बनवलं असतं त्या कुकरमध्ये. खरंच कमाल आहे, कमाल. हे फक्त तेव्हाच शक्य आहे जेव्हा आई वडील पण एकदम काही त्यांना काही फरक पडत नसतो आणि त्यांनी पण सगळं सोडलेलं आहे, सगळी तत्व, सगळे लाज लज्जा सगळं ढाब्यावर मारून आपलं मजा करायचं, एवढंच आईवडिलांचा पण हेतू जेव्हा असतो. किंवा मुलं एकदमच हाताबाहेर गेलेत, आता काही आता त्यांना नाही कंट्रोल करू शकत, अशी जेव्हा मुलं असतात किंवा असे जेव्हा आईवडील असतात ना, तेव्हाच हे शक्य आहे. खरंच ही अपेक्षा अजिबातच नव्हती. म्हणजे असं वाटत होतं की ह्या वेळेला तरी सगळं व्यवस्थित होईल, कारण का वडीलधारे आहेत घरामध्ये, पण वडीलधारे पण सगळे धारेवरच आहेत, त्यांना पण काही फरक पडत नाही. सांगितलेलं दिसतंय पोरीने, अगं आई सिरियसली घेऊ नको, हे फक्त माझा डॉलर छापायचा आणि या येड्या लोकांना आणि तोत्या बनवायचे धंदे आहेत, तर तू काही एवढं टेन्शन घेऊ नको, जाऊ दे, आपण करूया, आपण सगळं मॅनेज करूया, चालतं इथे असंच राहतो अमेरिकेमध्ये. मोठी दाखवते माझी आई अशी, माझी आई तशी, माझी आई the great. ते शॉपिंग करायला गेलेले ग्रोसरी स्टोअरमध्ये. मला एक गोष्ट कळत नाही, हिची आई जेव्हा की आधी हिच्या दुसऱ्या बहिणीकडे राहून आलेली आहे, म्हणजे तिने सांगितलं येऊन आम्हाला तरी दोन एक महिने झालेत ऑलरेडी, तर ती ब बहीण काय कधीच कुठे घेऊन गेली नाही की कधीच कुठल्या ग्रॉसरी शॉपिंगला वगैरे किंवा दोन महिन्यामध्ये कधीच असं आईला दाखवलं नाही. इथे आल्यावर बघावा ते नवलच अशी ॲक्टिंग करत होती. आणि <laughs> हे सगळे गुण घारीकडे आईकडनं चाललेले आहेत वाटतं. म्हणजे आता खरंच या आईचंच दिसतंय सगळं किया कराया. आणि हिला तर खपवली आहे इकडे, येडा बनवला त्या चेटण्याला शेटण्याला. वाव, पांढरं शुभ्र पीठ, खूप छान पीठ आहे ना? हो, खूपच छान, असंच पाहिजे, पांढरं शुभ्र एकदम. असं पीठ असलं ना की मोदक एकदम चविष्ट होणार. बोलण्या काकू, मोदक एकदम चविष्ट होणार. अरे हे काय म्हणजे पीठ व्हाईट आहे, एकदम पांढरं शुभ्र आहे, तर ते छान दिसतील, सुबक दिसतील, खूप सुंदर असं दिसायला असं छान वाटतील, एका रंगाचे असं शुभ्र पांढरे असे दिसतील पर्यंत ठीक आहे, पण चविष्ट होणार म्हणजे पांढऱ्या पिठाचे मोदक चविष्ट होतात का? ते कसे पण नाही, ते उकड बिघडली आणि फुटले फाटले काय पण झालं तरी पण ते चविष्ट होणार का? जस्ट because modak पा सॉरी पीठ पांढरं आहे. हो काकू, काकू एकदम स्वतःला पुणेकर समजायला लागले आहे. काकू तुम्ही पुणेकर नाही आहात, तुम्ही कोल्हापूरचे आहात ना? मुलीसारखं काय करता तुम्ही? एकदा इकडचं एकदा तिकडचं, तुमचं काही एक बेस आहे की नाही आहे? हां, काकू को बेस पसंद है की नाही? मंडळी मला माहिती आहे तुम्हाला थोडं इरिटेट होत असेल हे असे आवाज का म्हणजे, पण आजकाल हिच्या घारीच्या व्लॉगमध्ये एकदम घारी एकदमच अशी सुरात असं नाकातनं सूर काढते, म्हणजे ऑलरेडी तिचा आहेच आणि आता अजून असं असे आवाज काढते. काय म्हणजे एकदम काकू घाऱ्या काकू. घाऱ्या काकूंना एक कॉमेंट आले, तुझे डोळे आजकाल काळे कसे दिसतात, अचानकच काळे दिसायला लागले. तर म्हणते माझे डोळे काळेच आहेत. अगं तू एकदाच बोलली होती की माझे डोळे घारे आहेत म्हणून, आणि माझे खरे घारे डोळे आहेत, आणि आता म्हणते माझे डोळे काळे आहेत. किती खोटं बोलते का काय? नक्की काय ते काय ते सांग, काळे आहेत की घारे आहेत? कधी काळे दिसतात, कधी घारे दिसतात, कधी घारे दिसतात, कधी काळे दिसतात. त्या दिवशी तो ह्याच्यासारखा काय ते न्यूझीलंड पे प्लेयरसारखा मेकअप करून तयार झालेली ना, चट्टे लावलेले पांढरे डोळ्याच्या खाली, तेव्हा एकदमच घारे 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 दिसत होते. आणि अचानकच कधीतरी घरात अशी रँडम असं असेल ना तर एकदम नॉर्मल हिचे डोळे दिसतात. नेमकी गेली कोणावर आहे ही? आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिची आई हिच्यापेक्षा जास्त जवान दिसायला लागली. त्या दोडक्याचं बघितलं, त्या दोडक्याचं केवढं ते कौतुक, खिस बाई खिस, दोडका खिस, काय तर म्हणे एवढा मोठा दोडका. मग शेटन लगेच, हो एकदम धष्टपुष्ट दोडका आहे. हो का, धष्टपुष्ट आहे एकदमच घारीसारखा, तुझ्या घुबडीसारखा. ती पण एकदम धष्टपुष्ट झालेली आहे. मान नसलेली घुबड, मान गायबच होत राहिले आहे. घुबड को कोई मान ही नहीं है. खरंच घुबड को कोई मान नहीं है. हे तुम्ही आत्ताच्या रिसेंट व्हिडिओमध्ये बघू शकता की घुबड को कोई मान ही नहीं है. ऐसी भी मान नहीं है और वैसा भी मान नहीं है, कोई उसको सम्मान ही नहीं देता. सगळ्यांनी तिला इग्नोर करून टाकलेलं आहे. येडी घुबड. आणि हिचं पण बघितलं काय ते बागा बॉयसारखं पोट. आता ही पण हळूहळू बागा बनत चालली आहे. बागा बॉयसारखं पोट आणि त्याच्यावरती तो पाऊच लावते. ते काय कसं वाटतं ते काय जरा बघावं तरी स्वतःला. काय अवतार करून आपण एकदम फिरतो. हिला वाटतं बापरे मी तर केवढी स्टायलिश आहे. जरा आईकडनं शिक का काहीतरी, काहीतरी शिक. आई बघ आणि तू बघ. आणि त्या पाच डॉलरच्या कढीपत्त्याने तो बवाल केलाय, माहिती आहे ना तुम्हाला किती कॉमेंट्स आल्या आहेत हिला. बरोबरच आहे, बरं झालं असंच ना लोकांना कळलं पाहिजे. कमवतात काय तुम्ही रुपीजमध्ये कमवतात का डॉलरमध्ये कमवतात ना, मग खर्च पण डॉलरमध्येच होणार. मग त्याच्यामध्ये ओ बाबा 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 एवढं असं करण्याची काहीच गरज नाही आहे. आले मोठे नाही, ॲक्च्युली असं नाही, आ, बाबा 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 असं असं नाही. आवाज आवाज मॅटर्स. घारीच्या पॉडकास्टमध्ये, घाडी घारीच्या व्हिडिओमध्ये आवाज खूप इम्पॉर्टंट आहे. असं म्हणजे साधं सुद्धा नाही आहे, एकदम वेगळं कॅरेक्टर आहे. काकू घाऱ्या काकू आहेत त्या, गोडा बोले. आता कशी फुदकते, हे पाहिजे ते पाहिजे, बाबांना हे पाहिजे, बाबा ते पाहिजे, हे घ्या ते घ्या. आणि सासू सासरे आलेले तर हिचे एकदम कुठे एकदम असं पोटात गोळा आलेला हिचा, गोळ्यावर गोळा, गोळ्यावर गोळा, गोळ्यावर गोळा असं झालेलं हिचं. आणि असं नुसती अशी भिरभिरली होती आणि असं असं शेटनला काय इशारे करू आणि काय नको असं झालेलं घारीला. पण आता कशी टुनटुन टुनटुन उड्या मारते, सरळ उचलते आणि सामान टाकते आपली त्या कार्टमध्ये. काही डायलॉग मारत असते, बोलते की आता मुलं शाळेत गेलेली आहेत त्यामुळे कदाचित तुम्हाला ती दिसणार नाही. कदाचित, कदाचितचा अर्थ कळतो का तुला घारे? ते नाहीच आहेत तर ते कसे दिसणार? ते घरात नाही आहेत मुलं तर कदाचित का नाही दिसणार? ते दिसणारच नाहीत मुलं तुम्हाला या व्हिडिओत दिसणार नाहीत, कारण ती शाळेत गेलेली आहेत. कदाचित दिसणार नाहीत, कदाचित कशाला? काय अपरिचित आहेत का ते मध्येच येतील? काय पण बडबडत असते आपली. बोलली नाही गोडबोले काकू जरी जास्तच आता आई आल्यापासनं जास्तच एकदम हे करायला लागले, एकदम रोलमध्ये घुसली आहे. काय बोलते एक्स्ट्राचं काहीतरी लावून तिला असं वाटतं की आपण एकदमच गोडबोले काकूच्या म्हणजे एकदमच असे ना आतमध्येच घुसलोय, त्यांची आत्मा माझ्यात, माझी आत्मा गोडबोले काकूंच्यात. आम्ही मुलांसाठी आणतो, आम्ही फक्त मुलांसाठी इथे आणतो की मुलांना कल्चर आणि सगळ्या गोष्टी कळाव्यात म्हणून. तर अजिबातच नाही घारे, खोटं नको बोलूस, समजलं ना? हे असलं कल्चर आणि असलं काहीतरी धेडगुदरी शिकवते त्यांना की कसं पण असं आपलं आपलं काय काम असेल, आपली काय मजा असेल तर सोडायचं आणि जायचं, आपलं बिंदास फिरायचं, हे आपलं कल्चर आहे. आणि आणि लोकांना काय सांगते ते नवीन फीचर आलं ना हाईप, तर म्हणे की हाईप करा, हाईप करा म्हणजे जेणेकरून सगळ्यांना कळेल की अमेरिकेमध्ये आम्ही कसे सण साजरे करतो आणि अमेरिकेत इतक्या लांब राहून आम्ही कसं सगळं व्यवस्थित करतो ते सगळ्यांपर्यंत पोहोचेल. बाबा तुझा व्हिडिओ कोणापर्यंत पोहोचायची काही गरजच नाही आहे आणि पोहोचवणार पण नाही आम्ही. असलं फालतू हे कसले हे हे आम्हाला कोणापर्यंत असे चुकीचे संदेश, चुकीच्या गोष्टी पसरवायच्याच नाही आहेत. स्पॅम म्हणून रिपोर्ट झाला पाहिजे तुझे व्हिडिओ. हे काय आज आज दाखवते तर उद्या गायबच असतात. आता ह्या वर्षी ना काही जेवण म्हणजे ते काय ते ठेवते ना महाभोजन हिचं ते नाही आहे, किंवा कोणाकडे गणपतीला जाणं नाही आहे. यावर्षी तर तुला चांगला मौका होता की तुझे आई वडील होते. जनरली आपले आई वडील वगैरे असतात तर आपण आपल्या मित्रपरिवाराला भेटवतो, मित्रपरिवाराकडे जातो, ते काहीच नाही. आणि सगळ्यात मोठं खोटं म्हणजे आता हिचा जॉबचं झालं काय? माझं असं माझी पाठ दुखते, माझं हे दुखतं, माझं दिवसभर काम असतं म्हणून मी ते कामामुळे मला मी आता व्हिडिओज कमी करणार आहे आणि कमी झाले आहेत. आणि आता कुठे गेलं तुझं काम? आता अजिबात त्याचं नाव नाही की काय नाही. तर असले खोटे व्हिडिओ आम्हाला अजिबातच हाईप करून कोणापर्यंत पोचवण्याची तिळमात्रही इच्छा नाही. त्याच्यामुळे ना जरा लाज असू दे मनाची जरा तरी, जनाची तर नाहीच आहे तुला. कसं बोलतात म्हणजे आमचा हा फेकनेस, आमचा हा खोटेपणा अजून सगळीकडे पसरवा आणि सगळीकडे खोट्याचा हे करा, म्हणजे जय जयकार करा, खोट्याला सगळीकडे सुळसुळाट करा ह्यांचे व्हिडिओ स्प्रेड करून. आले मोठे दीडशाणी गब्बस. तुझे ना तुझे व्हिडिओ मी करणार आहे हाईक करून, असा स्पेशल ट्रम्प हाईक करणार आहे तुझे व्हिडिओ, जिथे असे छुपून छुपून खो असे सगळे हे केले ना तू, प्रायव्हसी ब्रीच केली आहे, नियमांचं उल्लंघन केलं आहे, असं कुठे कुठे गव्हर्मेंट ऑफिसमध्ये वगैरे तिथे घेऊन गेलेली त्या भावाला शुरू शुरूला, तर तिकडे कसं गप गपचूप लपून छपून व्हिडिओ शूट करत होती आणि असं खाली असं कॅमेरा पकडून, नंतर पब्लिक प्लेसेसमध्ये वगैरे पण तू कसं प्रायव्हेट स्पेसमध्ये वगैरे पण कसं लपून छपून, हां ते सगळे ना मी असे हे केले आहेत, काय म्हणतात प्लेलिस्टमध्ये असं म्हणजे सेव्ह केले दिवाणी प्लेलिस्ट, तर ते पाठवून देईन, हाईक करून टाकेन, हाईक करू कर कर कर. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल मंडळी, तर तुम्ही म्हणत असाल की सगळ्यांना येतं आहे, तुला येत नाही जी जी हाईक. म्हणून मी तुम्हाला आधीच सांगते की आमच्या कंट्रीमध्ये अजून ते अवेलेबल नाही आहे फीचर, पण जेव्हा फीचर अवेलेबल होईल तर तेव्हा तुम्हाला दिसेल. आणि मग तुम्हाला काय करायचं आहे ना, हां सच्चे का हो बोल बाला, झूठे का हो मुँह काला, तर सच्चे को हाईक करने का है बॉस. पण काय माहिती, सच्च्या गोष्टीसाठी नेहमी थोडा वेळ लागतो, म्हणून कदाचित आमच्या कंट्रीमध्ये थोडा वेळ लागला आहे, पण होगा होगा जरूर होगा. आणि तसं पण त्याचा काय फायदा होतोय नाही होतोय ते पण काय माहिती नाही आहे. असंच यूट्यूब काय ना काहीतरी फीचर लॉन्च करतच असतं. But sometimes it is beneficial, sometimes it is not. It is just for the sake of showing it or काहीतरी असं न्यू अपडेट, असंच टाइमपास. पण let's see, असं मज्जा येते ना असं पॉईंट्स बघायला वगैरे. सो बघूया, जेव्हा होईल तेव्हा होईल, काही घाई नाही आहे, आपण तो ऐसे बी फेमस आहे. आता येऊया हिच्या बीच व्लॉगवर. तर ही बीचवर गेली आणि मग तिकडे हिचं पूर्ण वेळ तेच चाललेलं, America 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 America. तुम्हाला कसं वाटतंय अमेरिकेमध्ये तुमची तिन्ही मुलं आहेत, कसं वाटतंय तुम्हाला अमेरिकेमध्ये येऊन, कसं वाटतंय तुम्हाला अमेरिकेमध्ये सण साजरा करून, कसं वाटतंय तुम्हाला अमेरिकेमध्ये बर्थडे साजरा करून, इथे अमेरिकेमध्ये हा बेस्ट सीझन आहे, अमेरिकेमध्ये असं आहे, अमेरिकेत असं होतं, अमेरिकेत तसं होतं, अमेरिका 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 अमेरिका. हिच्यावर पण एक गाणं असं गाणं बनू शकतं. तो फराह खानचा तो आहे ना, काय त्याचं नाव आहे, तो त्याचं गाणं बनवलं ना शंकर महादेवन सरांनी, तसं ते त्याने बनवलं आहे काय, मॅम पगार बढा दो, पगार बढा दो, तसं ह्याचं हिचं पण होऊ शकतं. America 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 America. आणि मग अशी मी जे पूर्ण रॅप सॉन्ग बनवलं हिचं ते, अमेरिकेमध्ये वाहून तुम्हाला कसं वाटतंय, अमेरिकेमध्ये तीन मुलांबरोबर कसं वाटतंय, अमेरिका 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 अमेरिका, असं फुल म्हणजे एकदम मस्त. तात्या पण खुश होऊन जाईल. आणि तो बलून उडून गेला बघितला घारीचा, घारी घारी. हे जर त्या शेटण्याकडनं झालं असतं ना, घारीने फुल त्याला नोचला असता, असा इन्सल्ट केला असता. तरी पण शेटन नॉर्मलच बोलला की तू नीट ओवलं नव्हतं का, नीट पकडलं नव्हतं? ऑफकोर्स मी पकडलं होतं, ऑफकोर्स मी ओवलं होतं, तर गेलो एक तर मी सगळं मी एवढं ऑल the way परत तिथपर्यंत गेली आणि मग मी तो सगळं मी आणलं, मी केलं. अरे ठीक आहे, तो शेटण्या बिझी होता, त्या मुलांना त्या मुलांचं हे करत होता.
तर तुझा भाऊ तर काय करत होता? म्हणजे चल तुझी बहीण आणि भाऊजी पण ते काहीतरी त्यांच्या मु-, त्याच्या मुलांमध्ये बिझी असतील. आणि वड-, वडील वडील अच्छा ठीक आहे, आईला सरप्राईज होतं, वडील मग वडिलांना घेऊन गेले असते तर. पण तो श्रूश्रू काय करत होता? श्रूश्रूला घेऊन जायचं ना. हिच्या अंगामध्ये बोलली ना खुजली, ह्यांना अशी खुजली आहे, असली खुजली आहे ना, सगळं मी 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 सगळं ना ह्यांना मीपणा कमवायचा असतो आणि त्याच्यामध्ये ना हे लोकं माती खातात. ती बहीण बोलली ना ते एकदम परफेक्ट बोलली. हे सगळं व्हिडिओच्या नादात केलेलं आहे, झालेलं आहे. बरोबर बरोबर, तूच तूच एकदम तूच हिला जरा सरळ कर जरा, हिला ना काहीतरी तरी जरा घाल प्रकाश हिच्या डोक्यात पाड जरा नुसती येड्यासारखी. आणि कशी वेड्यासारखी हसत होती बघितलं काय ते, त्या आईला केस वगैरे सोडायला ती बहीण लावत होती, तर उगाचच म्हणजे इतकी खोटी, इतकं खोटं चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत होतं. <laughs> असं काय, हे कुठलं हसणं आणि काय असं एवढं काय त्याच्यामध्ये हसण्यासारखं काय होतं? केसच तिचे सोडत होते ना, म्हणजे तिचं थोडंसं तिला ओपन ठेवायला सांगत होते, त्याच्यामध्ये एवढं वेड्यासारखं हसण्यासारखं काय आहे? इतकी ना इतकी म्हणजे. आणि हिला घरात आहे ना, मला तर वाटतं हिला काही हेच नाही, सगळ्यात वेल्ली आणि इनसे तो कुछ भी ना हो पाहिल बावाला हिची पर्सनॅलिटी आहे. आणि लोकांनी म्हणजे घरातले हिला तसंच समजतात, ही काय नाही करू शकत. हिचं म्हणजे मला वाटतं तेच जे ही बोलली ना की हिचं स्वप्न लहानपणापासूनच फक्त असा हेरायचं स्वप्न होतं, तो हेरलेला आहे. आईबाबांनी आपल्या मुलांना बरोबर त्यांच्या टाईपप्रमाणे ॲडजस्ट करून दिलेलं आहे. खरं यार, कसले हुशार धूर्त आईबाबा आहेत एकदम. सो बरोबर या घारीला पण चिपकवून टाकली. आणि आपला तर भोळा शेटन, भोळा रे बाबा, खरंच भोळ्याला मिळाला गोळा, गोळा दिला आपला, पोचवला इकडे, या गोळ्याला सांभाळत बस आता, असं झालंय ते अवजड गोळा. सो मंडळी, so that is all in today's podcast. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. आणि वन मोर पॉईंट की घारी एकदम आपले पॉडकास्ट कान देऊन ऐकते आणि ज्या गोष्टीमध्ये म्हणजे हिची परम दुश्मन बिझनेस रायवल, जे डी बी एस रायवल जी हिची आहे इंटरनॅशनल कॉम्पिटिशन, ती म्हणजे बोंबली. तर बोंबली जिथे माती खाते तिथे ही स्वतःचा शहाणपणा दाखवते. बोंबलीला आधी माती खायला लावते आणि मग ही त्याच्यामध्येच आपण कसे हुशार ते दाखवते. शेवटी ही छत्रछायेखाली आहे ना मासाडच्या, म्हणून मग किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार. तसंच हिने पण आधीच आईचा बर्थडे आधीच झालेला आहे, पण आम्ही आता फक्त इकडे सगळे एकत्र आहोत म्हणून सेलिब्रेट करतो. कोणी विचारलं तुला? कोणी विचारलंय? फालतूचं ज्ञान देते. ते गणपतीचं सांग, हां ते पहिले सांग काय केलं, कुठे होतं, त्यांना काय प्रसाद नैवेद्य काय दाखवते की नाही दाखवत, की बसवले आपले तिकडे आणि भटकते. कारण आम्ही तर आता पिझ्झा खाल्लाय, आता आम्ही घरी जातोय, बघूया आता घरी गेल्यावरती जेवणाचं काय करायचं, कसं करायचं, की बाहेरूनच काहीतरी ऑर्डर करायचं. म्हणजे खरं यार, काय म्हणजे कीव नाही मला अक्षरशः ना आता ह्या लोकांचा राग राग असा द्वेष, I just hate them. कारण खूपच म्हणजे खूपच धर्माचा, सणाचा, देवी देवतांचा अपमान अपमान केला आहे, म्हणजे परिसीमा गाठली आहे यांनी. सो आता फक्त एकच होप आहे की देवा तूच यांना काय ते ते एकदा एकदाच दणका दे आणि असा पड पडू दे ना की बस लक्षात राहायला पाहिजे. बाकी माझ्या परीने माझे प्रयत्न चालूच राहतील आणि जितके लो जितक्या लवकर लोकांना हे रिअलाईज होईल, ह्यांच्या भक्तांना हे रिअलाईज होईल, तितकं खूप चांगलं. चुकीच्या गोष्टीचं समर्थन करू नका, चुकीच्या गोष्टीला सपोर्ट करू नका, नुसतं बघायचं म्हणून बघू नका. खरंच ह्यांच्याकडनं काही घेण्यासारखं आहे का, किंवा जर हे चुकतं आहेत तर त्यांना आपण ते सांगू सांगणं किंवा ते त्यांच्या निदर्शनास आणणं हे खऱ्या खऱ्या तुम्ही तुमच्या व्ह्युअर्सचं लक्षण आहे. आणि जर ते नाही आहे तर याचा अर्थ I don't know, म्हणजे फक्त ह्यांचा अजेंडा आता कमवणं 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 हाच एक असेल तर मग it doesn't matter to them. So ते त्या गोष्टी बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. Anyways, I am proud of my people आणि रिअली I am grateful की जी पण थोडीफार माणसं आहेत, पण ती ठीक आहे, नेहमी चांगल्या माणसांची आणि डोळस माणसांची आणि विचार करणाऱ्या माणसांची संख्या ही कमीच असते आणि वेड्या लोकांची भरम भरमसाठ असते, कुठेही झुंड असतं. तर ते असंच समजून आपण ह्यांना स्वाहा करूया आणि आजचं पॉडकास्ट इथेच थांबूया. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye, मसाला. मग.